ही पुस्तके आहेत या पुस्तकांचं वाचन कर ईश आता यावे कस वाटल ते हे बघ सावित्री तुम्हाला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होत आता नाही म्हणू नको हे तुला करावच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू अहो पण लोक काय म्हणतील किती बदनामी होईल आपली लोक तू तू करतील आपल्यावर स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात असं बाहेर हो, जाऊ नाहीयो अगं सावित्री अगं याचा अंग तर इस्तोळीत आपल्या वैग पारू आता मी काय करू अगं सावित्री ही तर भूत आहे भूतबाधा काय भूतबाधा माझ्या लेकराला भूतानीच भेटले नाही नाही असे होऊ शकत नाही होय सावित्री असं झालंय याच्या बापण्या पण कशा लाल झाल्यात मग आता मी काय करू हे पण घरी नाही अगं तुझं फोरबल आहे तापले आता रडत बसू नकोस वेळ वेळ घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले त्यांच्याकडे घेऊन जा त्याला वाटलं तर मी येते तुझ्या संग व्हय व्हय चल लवकर माझं काही गृहयेत आपले या बाबा ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा ये चांगले तरकत आपले बाबा काहीतरी करा बाबा काहीतरी करा तुझ्या बाळाला पूर्वदा झालीया कसली भूत बाळा बाबा बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय काय विहिरीतल्या भूताने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काय पण करेन बाई तू काळजी करू नकोस कर? बाबांवर विश्वास ठेव सगळं काही चांगलं होईल थोडा धीर धर कसा धीर धरू बाबा कसा धीर धरू तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करेन पण माझं बाई वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा तू वाटेल तेवढं पैसे दे पण माझं बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगारा तुस दोन वेळेस लावत जा बाळाला बाबा

घरात करू नकोस म्हणून अशा आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला पण पुरुषाच्या हातून प्रसुती करता लाज वाटते कसं वाटत ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशी करणार होते प्रसुती बसकर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अव जरा विश्वास ठेवा हे बघा याचा दाप कमी होतय कपाळ पण अगदी थंड पडले या बघा ना जरा ऊन ना

घाबरलेस का का की काय हे तर तुला आयुष्यभर सहन करावा लागणार आहे नाही मला आता कोणी काही म्हणू मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन मग सुमंतराव नगर हेच आहे का तुमची दिल्लीवरून तयार आलीये सावित्री तुला दिल्लीवरून तयार आलीये तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय तुला सत्कार होणार आहे हेलो पण तरी मी एकहीच करू शकले नसते कांग्रेचुलेशन्स कीप इट अप महिलांचा सन्मान वाढवलास तू आज माझा हात की डॉक्टर किची पदवी नसो उद्याच्या त्या सौंदर्यशनाची चावी आहे अशा अनेक महिला आहेत त्यांची स्वप्न चुरीच्या धुरात ठरवून गेली आहेत मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा असावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहे पण अशक्यही नाही सावित्री चुकलं मार्ज मला माफ कर मी तुला नाही नाही ते बोलते तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास आम्ही काय आडाने ते आडानेच राहिलो आता आम्ही पण शिकूल खरंच आम्ही तुम्ही चुकला आमचं माफ करा मग